भाऊ घारे यांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे. तरी येथे सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा.
पुढील महिला पक्षप्रवेश करत आहेत या ठिकाणी सौ दर्शनाताई गायकवाड, माननीय सौ सुनीता सिंग मेहडा, मान्य सौ सोनालीताई शहा, मान्य सौ चांदणीताई शहा, मान्य सौ शांता बगलात, मान्य सौ मोहन नकाते, मान्य श्री मोहन नकाते, मान्य श्री रोहित मेहडा, मान्य श्री सनी काटे, मान्य श्री सागर काटे, माननीय श्री मनोज केदार, श्री शिवाजी महाबरे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. खोपोली शहर अध्यक्षा, त्याचप्रमाणे थोडा वेळ थांबायचं. या ठिकाणी आपल्या पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कृपा करून त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं. मी विनंती करतो मान्य श्री भरतजी मोडक यांना की आपण व्यासपीठाकडे. सुजित चौरे, मान्य श्री यशवंत चौरे, मान्य श्री ललित धस, मान्य श्री भगवान दळवी, मान्य श्री संतोष, आपण कृपा करून आपली नावं या ठिकाणी द्यायची आहेत. आज बोरगाव या ठिकाणी मी आपल्या सर्वांना एक सूचित करतो की गाडी नंबर फाय ट्रिपल.
गाडी क्रमांक नव्याण्णव सत्तेचाळीस. सर्वांना जी काही विकासात्मक कामं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आवश्यक असतील अशी सर्व विकासात्मक कामं सोडवून श्री मनोज केदारी, मान्य श्री मुन्सी पठाण, मान्य श्री रवींद्र शिंदे, मान्य श्री मुबीन शहा, मान्य श्री आमीन शहा, मान्य श्री मुस्तकीन शहा, मान्य श्री रिया शहा, मान्य श्री आरसा शहा, मान्य श्री हरीश शहा, मान्य श्री रिंकू गौतम, मान्य श्री शौकत पठाण, मान्य श्री तेजस बाळशंकर कदम, मान्य श्री निलेश कदम, मान्य श्री चंदन कदम, मान्य श्री विन- मनोज गायकवाड, मान्य श्री ऋषिकेश कदम, मान्य श्री सूरज वाघमारे, मान्य श्री शाहरुख पठाण, मान्य श्री अल्बदीन पठाण, मान्य मान्य श्री प्रसाद गायकवाड, मान्य श्री करण साळुंके. आपणा सर्वांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर स्वागत करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या प्रभागात विकास कामं करायची असतील ती सर्व विकास कामं करण्यासाठी आपल्या आपल्या जवळ असलेल्या त्या ठिकाणी ग्रामस्थ.
ओके.
शेठ भाऊंच्या हस्ते दिलं. भाऊ
ए प्रदोष इकडे.
साहेब या इकडे.
ओके.
आडनाव काय? ठोंबरे ना? बडेकर कुठे गेले?